नमस्कार मैत्रिणींनो, CreationwithMansiमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत एक छोटीशी रांगोळी.
त्यासाठी लागणार आहे तंगुस दोरा, सुई, हिरवे मोती, गुलाबी मोती आणि पांढरे मोती.
तर सर्वप्रथम आपण मेहंदी कलरचे मोती घेणार आहोत. तर 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 मोती घेतलेत आणि इथून आपण एक गाठ मारून घेतोय. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचे 3 पांढरे मोती, एक गुलाबी मोती आणि पुन्हा एक पांढरा मोती. अशा प्रकारे आपल्याला या हिरव्या मोतीमधून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या एका परत पुढच्या मोतीमधून सुई आपल्याला बाहेर काढायची. साधारण अशा प्रकारची पाकळी तयार होते. पहा, आता परत आपल्याला घ्यायचे 3 पांढरे मोती, एक गुलाबी मोती, आणखी इथे एक पांढरा असल्यामुळं आपल्याला काय पुढचा पांढरा घ्यायची गरज नाही. तर ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई बाहेर काढायची आहे, त्याच्या खालून खालच्या हिरव्या मोतीमधून सुई बाहेर काढायची आहे आणि पुन्हा त्याच्या एक पुढच्या मोतीमधून सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. पुन्हा आपल्याला 3 पांढरे आणि एक गुलाबी ह्याप्रमाणे मोती घ्यायचे आणि पुढची पाकळी तयार करायची. अशा अनुक्रमानेच आपल्याला पूर्ण पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता शेवटची पाकळी तयार करताना आपल्याला काय होतं माहिती का, तर इथं एक ऑलरेडी मणी आलेला असतो, म्हणून आपण काय करायचं, इथं दोनच मणी घ्यायचे, एक पांढरा, दुसरा एक पांढरा आणि एक गुलाबी, असे 3 मोती घ्यायचे आहेत आपल्याला. आणि या एका पांढऱ्या मोतीमधून सुई बाहेर काढायची, पुन्हा ह्या हिरव्या मोतीमधून, पुन्हा ह्या पांढऱ्या मोतीमधून आणि पुन्हा या गुलाबी मोतीमधून क्रमवारे सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. तर साधारणतः आपल्याला अशा प्रकारचं फूल तयार भेटेल.
आता पुढचं करताना आपल्याला काय करायचं आहे, दोन पांढरे moti घ्यायचे आहेत, एक गुलाबी moti घ्यायचा आहे आणि पुन्हा एक पांढरा moti घ्यायचा आहे. आणि या पांढऱ्या मोतीमधून, या गुलाबीच्या अलीकडच्या पांढऱ्या मोतीमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. पुन्हा त्या पांढऱ्यातून, मग हिरव्या मोतीमधून, पुन्हा पांढऱ्या मोतीमधून आणि पुन्हा ह्या गुलाबी मोतीमधून आपल्याला अशी सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर साधारणतः अशा प्रकारचं फूल तयार होतं. आता तीच स्टेप पुन्हा करून घ्यायची. पुन्हा दोन पांढरे moti, एक गुलाबी आणि पुन्हा एक पांढरा. अशा प्रकारे आपल्याला या पांढऱ्या मोतीमधून पुन्हा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. असंच या शेवटच्या गुलाबी मोतीपर्यंत आपल्याला जायचं आहे. मग परत दोन पांढरे, एक गुलाबी आणि पुन्हा एक पांढरा. ह्या पांढऱ्या मोतीमधून, गुलाबी मोतीमधून, पुन्हा दोन पांढऱ्या मोतीमधून आणि एक गुलाबी मोतीमधून, असे क्रमवारे सुई बाहेर काढून घ्यायची. पुन्हा दोन पांढरे, एक गुलाबी, पुन्हा एक पांढरा, गुलाबी आणि पांढरा मणी सोडून आपल्याला इथून पुन्हा या पांढऱ्या मोतीमधून सुई घ्यायची आहे. जी प्रोसेस आपण इथं वापरली ती त्याच्यासारखीच पद्धत आपल्याला इथं पण वापरायची. तर अशा प्रकारे आपल्याला सेम पद्धत करून घ्यायची. तुम्ही पाहिजे तर पूर्ण गुलाबी पण moti घेऊ शकता, पण तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी दोन प्रकारचे मणी घेतलेले आहेत. मध्ये हा मेहंदी कलरचा आणि दोन्ही बाजूनी साईडनी गुलाबी कलरचे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपला हा फुलाचा आकार दिसायला लागेल. मग आता पुढं काय करायचं आपल्याला, शेवटचं फूल जेव्हा तयार होईल तेव्हा परत ह्या पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढून घ्यायची आहे आणि या गुलाबी मोतीमधून सुई बाहेर काढून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा 5 पांढरे moti घ्यायचे आहेत.
हे पहा, 5 पांढरे मोती घेतले आणि ह्या गुलाबी मोतीमधून ती सुईमधून बाहेर काढायची. साधारण ते असं दिसेल. पुन्हा 2 वर पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची, मग एक 3 पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची आणि या रेषेच्या उलट्या भागावर एक पांढऱ्या मोतीमधून सुई काढून घेतल्यानंतर साधारणतः तीन मोती आपल्याला याच्यामधून काढून घ्यायचे आहेत आणि परत आपल्याला पुढे यायचं आहे. पुढच्या पाकळीसाठी आपल्याला इथे यायचं आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून ते एकदम फिट्ट बसेल. 1 2 3 4 5, पुन्हा हे 5 मोती पुढच्या परत क्रमशः एक एक करून 4 मोतीमधून सुई बाहेर काढली. पुन्हा 3 मोती घेतले आणि असा आकार तयार करून घेतला. असं केलं तरी चालतं, असं पण करू शकता. पुढं पुढं हे काय, हे बघा 4 आणि हे 1 5, जेणेकरून तुमचं फूल एकदम एकसारखे पाकळ्या दिसतील.
आणि मैत्रिणींनो, पद्धत अगदी सोपी आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तयार करायला आम्हालाही बरं वाटेल.
आपण पहिलंच ट्युटोरियल घेतलेलं आहे ते एक सुंदरशा फुलाचं, आणि जे बनवण्यासाठी खूप सोपं आहे. तुम्ही हे सहज बनवू शकता.
इथं माझा दोरा संपलेला आहे, मी नवीन दोरा ओवून घेते. असे एकदम सोपे आणि साध्या पद्धतीमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही सहज हे फूल तयार करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला काहीही अवघड असं नाहीये. अशा एकसारख्या पाकळ्या तयार होतील आणि एक सुंदरसं फूल तयार होईल, जे तुम्ही देवाऱ्याच्या समोर ठेवू शकता, गौरी गणपतीला, कुठल्याही सणाला तुम्ही सजवण्यासाठी वापरू शकता. रांगोळी म्हणून देवाऱ्यासमोर खूप सुंदर होईल. तर अशा प्रकारे हे फूल तयार झालेलं आहे. असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फूल तयार करू शकता.